कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर ग्रामीण महाविद्यालयात मराठी भाषा दिन व भूगोल दिन साजरा. देगलूर तालुक्यातील हानेगाव येथील कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर ग्रामीण महाविद्यालय येथे मराठी भाषा दिन व भूगोल दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मानवते UH, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वामी विवेकानंद महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर खराबे सर, भूगोल विभागाचे प्राध्यापक डॉक्टर मादळे सर तसेच डॉक्टर व्यंकट सूर्यवंशी उपस्थित होते. मराठी व भूगोल विभागामार्फत आयोजित केलेल्या कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर सूर्यवंशी सरांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले, तर डॉक्टर खराबे सर यांनी मराठी भाषेचे व्यावहारिक उपयोजन कसे करता येते याविषयी माहिती सांगितली. भूगोल दिनानिमित्त भूगोल विषयाचे महत्त्व प्रतिपादित करताना डॉक्टर मादळे सर यांनी भूगोल विषय विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेसाठी उपयुक्त असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर कळसकर सर आणि डॉक्टर जाधव सर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शिंदे सर तर आभार प्रदर्शन डॉक्टर एमेकर यांनी केले. यावेळी डॉक्टर हंगरगे सर, प्राध्यापक सौ कांबळे SS, प्राध्यापक कांबळे SP, प्राध्यापक साधने, प्राध्यापक राठोड, श्री भाऊराव पवार, मारुती चव्हाण, संतोष सुरेवाड व सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.